लबाडांनो पाणी द्या जन आंदोलनाअंतर्गत मुकुंदवाडी ते चिकलठाणा पर्यंत पदयात्रा काढण्यात आली. या पदयात्रेमार्फत घरोघरापर्यंत पोहोचून आंदोलनाची माहिती देण्यात आली. सोळा मे दोन हजार पंचवीस रोजी शिवसेना नेते युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली पैठण गेट ते महानगरपालिका आयुक्त कार्यालयापर्यंत हल्ला मोर्चा काढण्यात येणार असल्याने या मोर्चात प्रचंड संख्येने सहभागी होण्याचे आवाहन नागरिकांना करण्यात आले. ही पदयात्रा विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या नेतृत्वात काढण्यात आली. याप्रसंगी माजी महापौर भाऊसाहेब वाघ, उपजिल्हा प्रमुख बाबासाहेब डांगे, विजय वाघमारे, शहर प्रमुख ज्ञानेश्वर डांगे, विधानसभा संघटक दिग्विजय शेरखाने, मनोज गांगवे, नाना जगताप, सचिन वाघ, रघुनाथ शिंदे, शाहू चित्ते, सोमीनाथ नवले, ॲडव्होकेट धर्मराज दानवे, महिला आघाडी सहसंपर्क संघटिका दुर्गा भाटी, मनीषा खरे यांच्यासह अनेक पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
पाणी द्या ही मोहीम अंबादास दानवे दादा, Maharashtra राज्य पक्षाचे विरोधी पक्षनेते यांच्या संकल्पे संकल्पनेतून आज शहरामध्ये चालू झालेली, बऱ्याच दिवसापासून चालू झालेली आहे. आणि आज खरं तर मुकुंदवाडी ते चिकलठाणा हे आपले अकरा वार्ड असतील, या अकरा वार्डातून आज रॅली ती विसर्जन या ठिकाणी चिकलठाणा अल्ल्या अहिल्यादेवी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची या ठिकाणी आज होत आहे. आणि या रॅलीला जसा प्रतिसाद मिळाला असाच प्रतिसाद आपण दादा आम्ही या भागात कॉर्नर बैठका सुद्धा घेणार आहे चौका चौकात, कारण सोळा तारखेचा मोर्चा बी आपल्याला खूप महत्वाचा आहे. आणि लबाडांनो पाणी द्या, आज काही निवडणुका नाहीये. काही काही लोक निवडणुका जवळ आल्या का मोर्चे, आंदोलन, बैठका, आम्ही कोणत्याही निवडणुका जुमत नाही, परंतु संघटना म्हणून आणि पक्ष म्हणून माननीय उद्धव साहेब उद्धव साहेब यांच्या विचाराने या ठिकाणी आम्ही विचार घेऊन अंबादास दानवे दादा यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या ठिकाणी काम करत आहोत. आणि यानंतर मी दादाला विनंती करतो, आपण या ठिकाणी पुढील सूचना आम्हाला द्यावा.
माझे सहकारी उपजिल्हा प्रमुख बाबासाहेब पाटील डांगे, या शहराचे माजी महापौर भाऊसाहेब पाटील वाघ, या विभागाचे शहर प्रमुख ज्ञानेश्वर डांगे, महिला आघाडीच्या सहसंपर्क संघटिका भाटीताई, उपस्थित सर्व चिकलठाणा, मुकुंदवाडी, रामनगर, विठ्ठलनगर परिसरातील सर्व माता भगिनी बांधवांनो, खरं तर सकाळी सव्वा सातला ही पदयात्रा सुरू झाली. बरेच शिवसैनिक सकाळी उठत नाही तरी सुरू झाली, परंतु ही सवय आपल्याला लावावी लागेल. आणि लावावी लागायचं याचं कारण आहे की आपण हे आंदोलन करतोय, लबाडांनो पाणी द्या. आता बऱ्याच जणांना प्रश्न पडत असतील की लबाडांनो पाणी द्या आंदोलनाचं नाव का ठेवलं तुम्ही? तुम्ही पण सत्तेत होते, तुम्ही पण याच्यात सहभागी. मी स्पष्ट सगळ्या गोष्टी सांगतो की लोक असंही बोलत असतील किंवा असं बोलू शकतात, त्याला काही प्रॉब्लेम नाही. पण तो शिवसेनेचा महापौर पाच वर्षापूर्वी होता, सत्ता दोन हजार बावीस पर्यंत होती आणि दोन हजार बावीसचाच विचार केला तर या शहराला दोन दिवसाला, तीन दिवसाला, जास्तीत जास्त चार दिवसाला पाणी मिळत होतं. आज या शहराला दहा दिवसाला, बारा दिवसाला, माझ्या माहितीप्रमाणे चिकलठाण्याला तर पंधरा दिवसाला पाणी मिळतं. बरोबर आहे का? पंधरा दिवस. किती दिवस? सतरा दिवस. किती किती दिवसांनी सांगत नाही?
सतरा दिवस झाले होते दादा, आम्हाला पाणी आला नाही. त्या दिवशी पण सरांनी आम्ही ग्रुपवर एवढा वाद केला तरी त्या दिवशी नंतर दुसऱ्या दिवशी पाणी सोडण्यात आलं. खूप त्रास झाला आम्हाला.
सतरा दिवसाला पाणी नाही इथं. आता इथं पाणी कसं येतं तुम्हाला सांगायचं तर एन फायच्या पाण्याच्या टाकीपासून एक छोटी लाईन इथपर्यंत आहे आणि एक मुकुंदवाडीकडून आहे. दोन्हीकडे तसं बघायला गेलं तर इथले लोकसंख्येच्या मानानं अतिशय छोटी ती पाईपलाईन आहे आणि त्याच्यामुळं इथं कोणताही जलकुंभ नाही, कारण सगळ्या ठिकाणी शहरामध्ये जलकुंभामध्ये पाणी साठवलं जातं आणि नंतर जलकुंभातून म्हणजे पाण्याच्या टाकीतून पाणी डिस्ट्रीब्यूट केलं जातं. परंतु या ठिकाणी तसं जलकुंभच नाही आणि छोटी पाईपलाईन आहे, त्यामुळे सतरा दिवसाला पाणी इथं मिळतं. आणि म्हणून ही स्थिती आपल्याला बदलायची. मी म्हणत नाही सतराचे लगेच सात दिवस होईल, पण सतराचे पंधरा होऊ शकतात, पंधराचे बारा होऊ शकतात, बाराचे दहा होऊ शकतात. कारण या शहरात शिवसेनेचा महापौर, उपमहापौर आणि सत्ता असताना हे झालेलं आहे. आणि मागच्या काळामध्ये दोन हजार बावीस ला दोन दिवसाला, तीन दिवसाला पाणी देत असताना आपल्या विरोधात मोर्चा काढला गेला आणि सांगितलं गेलं की हे दोन दिवसाला, तीन दिवसाला, चार दिवसाला पाणी देतील देतात, आम्ही रोज पाणी देऊ, आमची सत्ता द्या, असं म्हणणारे लबाड आहेत. आणि त्यांना आम्ही म्हणतो की आता तुम्ही पाणी द्या. हेच लोक विधानसभेच्या वेळेस इथं आले होते आणि यांनी सांगितलं होतं की आमची सत्ता द्या, तीन महिन्यात पाणी देतो. सत्ता देऊन सहा महिने होत आलेले आहेत.
आणि म्हणून आम्ही यांना म्हणतो की लबाडांनो पाणी द्या. जी योजना सोळाशे ऐंशी कोटीची होती त्यावेळेस असं म्हटलं गेलं की याच्यात भ्रष्टाचार झाला. आता आमचा प्रश्न आहे की सोळाशे ऐंशी कोटीची योजना सत्तावीसशे चाळीसशे कोटीची झाली तर याच्यात भ्रष्टाचार झाला की नाही? आणि म्हणून अशा पद्धतीने ही योजना सर्वसामान्य जनतेला माहिती असली पाहिजे. आणि येणाऱ्या काळामध्ये या शहरातील जनतेला, या शहरात एकशे चाळीस एम एल डी पाणी ऑलरेडी येतं, या शहराची आवश्यकता दोनशे चाळीस एम एल डी पाणी आहे. जर एकशे चाळीस एम एल डी पाणी दररोज येतं तर दोन दिवसात दोनशे ऐंशी येऊ शकतं ना. आपली एका दिवसाला दोनशे चाळीस ची गरज आहे. साधा प्रश्न आहे, जर दोनशे चाळीस आवश्यकता आहे, दोनशे ऐंशी दोन दिवसात येतं तर आपण एक दिवसाआड किंवा दोन दिवसाआड पाणी का देऊ शकत नाही? हा साधा प्रश्न आहे आणि याच्यासाठीच हे आंदोलन आम्ही उभा केलेलं आहे. आणि म्हणून आज आम्ही पायी पदयात्रा सुरुवात छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यापासून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या पुतळ्यापर्यंत आजचा पहिला टप्पा आहे. आणि सातत्यानं पाच दिवस हे शहर पूर्ण पादाक्रांत करणार आम्ही. एकशे पंधराचे एकशे पंधरा वॉर्ड जनतेमध्ये जागृती करणार आहे, जनतेमध्ये ही भूमिका सांगणार आहे. जनतेचा दबाव शेवटी प्रशासनावर आणावा लागेल आणि ज्यावेळेस जनतेचा दबाव येईल त्याच वेळेस प्रशासन झुकेल. आणि म्हणून हे पाच दिवस पूर्णपणे पदयात्रा या शहरामध्ये हल्लाबोल पदयात्रा आहे आणि याचा समारोप सोळा तारखेला आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली असलेल्या मोर्चा, जो हल्लाबोल मोर्चा, त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला सहभागी व्हायचं आहे.